नुकताच प्रदर्शित झालेला बहुचर्चित इमर्जन्सी चित्रपट बघितला. हाऊसफुल नव्हता, पण गर्दी बऱ्यापैकी होती. रंगून, तेजस, थलैवी, क्वीन, मणिकर्णिका असे विविधांगी चित्रपट देणारी kangana ranaut, तिची निर्मिती, दिग्दर्शन आणि मुख्य भूमिका असलेला इंदिरा गांधींच्या जीवनावरचा इमर्जन्सी हा चित्रपट. इंदिरा गांधींनी आणीबाणी लादली हा लोकशाहीवरचा काळा डाग होता. त्यामुळे हा चित्रपट फक्त आणीबाणीवर असेल असं वाटलं होतं. काँग्रेसने प्रदर्शनापूर्वी चित्रपटावर आक्षेप घेतला होता. आधी सेन्सॉर बोर्डाने सर्टिफिकेट न दिल्यामुळे प्रदर्शन लांबलं होतं. अखेर 17 जानेवारीला तो प्रदर्शित झाला. कायम वादग्रस्त वक्तव्य करून भाजपची खासदार कंगना प्रसिद्धीच्या झोतात असते. आज मेरा घर टूटा है, कल तेरा घमंड टूटेगा म्हणणारी धाडसी कंगना बघायची इच्छा होती. गुंगी गुडिया ते आयर्न लेडी असा प्रवास असलेल्या देशाच्या पंतप्रधान व्यक्तीला साकारणं म्हणजे शिवधनुष्य पेलण्यासारखं होतं. कंगनाने अभिनयात बाजी मारली आहे. दिग्दर्शनात मात्र ती कमी पडली. लेखन आणि दिग्दर्शन अधिक सक्षम व्यक्तीने केलं असतं तर चित्रपट चांगला झाला असता असं मला वाटतं. आसामचे तुकडे होण्यापूर्वी वाचवणे, पंतप्रधान होणे, पाकिस्तान विरुद्ध बांगलादेशाची निर्मिती अशा विविध महत्त्वाच्या घटना चांगल्या दाखवल्या आहेत. इंदिराजींची राजकीय महत्त्वाकांक्षा आणि वैयक्तिक आयुष्य यातील द्वंद्व कंगनाने प्रभावीपणे साकारलेलं आहे. देहबोली, भावना आणि संवाद खूप प्रभावी आहेत, पण काही वेळा ओठांची हालचाल कृत्रिम किंवा अयोग्य वाटते. अनुपम खेर जयप्रकाश नारायण, मिलिंद सोमन सॅम मानेकशा, श्रेयस तळपदे अटल बिहारी, महिमा चौधरी पपुल जयकर, विशाख नायर संजय गांधी आपापल्या भूमिकेत चपखल बसले आहेत. संजय गांधींचा इंदिराजींवरचा प्रभाव, राजकारणातील हस्तक्षेप, इमर्जन्सी लादणे, त्यावेळचे अत्याचार, नसबंदी शस्त्रक्रिया करण्याचे अत्याचार याचे चित्रीकरण परिणामकारक आहे. इमर्जन्सी नावावरून हा त्या 21 महिन्यांचा कालखंडावर आधारित असेल असं वाटलं होतं, पण हा बायोपिक म्हणता येईल असा चित्रपट आहे. 1929 सालातील आनंद भवनातील इंदू ते 31 ऑक्टोबर 1984 त्यांची हत्या होईपर्यंतचा जीवनप्रवास चित्रपटात मांडण्यात आला आहे. पंडित नेहरू तिला शेवटी म्हणतात, आधी शिकत होतीस, आता शिकवतेस. तिथूनच इंदूची राजकीय महत्त्वाकांक्षा जाणवू लागते. शास्त्रीजींच्या नंतर पंतप्रधानपद ते बांगलादेशाची निर्मिती हा एक भाग. इंदिराजींच्या अधपतनाची सुरुवात म्हणजे आणीबाणी हा दुसरा कालखंड. इंदिरा गांधींचे राजकीय पुनरागमन ते मृत्यू हा तिसरा भाग. या चित्रपटाचे पटकथा लेखक आहेत रितेश शहा. पपुल जयकर यांच्या पुस्तकावर आधारलेला हा चित्रपट असावा असं वाटतं. आणीबाणी लादताना संजय गांधींच्या प्रभावाखाली इंदिराजी होत्या. संजयमुळे ती लादली गेली. संजय गांधी हाच फक्त जबाबदार असं दाखवलं आहे ते पटत नाही. त्याला काही आधार नाही आहे. आणीबाणीतले अत्याचार, पंजाबातील दहशतवादाचं थैमान तितकं तीव्र वाटत नाही. चित्रपटात गाणी आहेत ती त्यावेळी ठीक वाटतात, मात्र नंतर काही लक्षात राहत नाहीत. अटलजी जरी कवी असले तरीही ते स्वतः आणि जयप्रकाश नारायण गाताना दाखवले आहेत ते काही पटत नाही.
चित्रपटातले आवडलेले प्रसंग म्हणजे विजयालक्ष्मी पंडित लहानग्या इंदूची आई खोकते म्हणून खोलीत पाठवून कडी लावायला सांगतात, तेव्हा इंदू आईला का कोंडून ठेवलं ते विचारते. अटलजींच्या बंगल्यात लॉनवर चहा पिताना इंदिराजींनी केलेली चर्चा. बांगलादेश युद्धाच्या वेळेस अमेरिकन अध्यक्ष निक्सन यांच्याशी फोनवर बोलतानाचा करारीपणा. बेलछीच्या हत्याकांडानंतर त्या भागात जायला बंदी आहे म्हणून हत्तीच्या सोंडेवरून चढून हत्तीवरून त्या गावात जाणं. पुन्हा खूप मताधिक्याने निवडून पंतप्रधान झाल्यानंतर संजय गांधींची भेट नाकारणं. संजयच्या मृत्यूनंतर तो मेला हे बरं झालं असं ऐकल्यावर आक्रोश. कंगना bollywood विरोधात बोलणारी असल्याने तसेच काँग्रेसी पुरोगामी हा चित्रपट चालू नये यासाठी प्रयत्न करतील असं वाटतं. नक्की बघावा असा हा चित्रपट आहे. काही लोकांना हा चित्रपट आवडलाही नसेल. 2.5 तासात एखादा पंतप्रधान पद भूषवलेल्या व्यक्तीच्या आयुष्याचा पट मांडणं खरं तर अवघड आहे. इंदिराजींनी केलेल्या चुका किंवा घेतलेले चांगले निर्णय दोन्ही दाखवलं गेलं आहे. इतिहासाची मोडतोड करून चित्रपट बनवतात तसं काही झालेलं नाही आहे. टॅक्स फ्री असल्याने आवडला नाही तरी जास्त पैसे गेल्याने दुःख होणार नाही एवढं मात्र नक्की.